मुंबईतल्या आझाद मैदानात एमपीएससी उत्तीर्ण उमेदवारांचं आंदोलन बघायला मिळत आहे. आठ महिन्यानंतर सुद्धा नियुक्त्या आणि शिफारस पत्र न दिल्यामुळे हे आंदोलन आहे. आझाद मैदानामध्ये सव्वीस फेब्रुवारीपासून उमेदवारांचं अभिवादन बघायला मिळत आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अजय माने यांनी, पाहूया.
काय नेमका मुद्दा आहे, किती दिवसांपासून आंदोलनाला बसलेला आहात आणि काय मागणी आहे?
सर, आम्ही गेल्या सात आठ दिवसापासून आझाद मैदान येथे आंदोलनाला बसलेलो आहे. आम्ही टोटल दोनशे तीन उमेदवार शिफारस पात्र झालेलो होतो. तर त्यांच्यापैकी जे मंडळ कृषी अधिकारी म्हणून सिलेक्ट झाले होते त्यांना गेल्या दोन दिवसामध्ये नियुक्ती मिळाली आहे. परंतु आम्ही इतर दोन कॅडर जे आहेत, तालुका कृषी अधिकारी साठ जण आहेत आणि इतर उपविभागीय कृषी अधिकारी असे एकोणावीस जण आहेत, तर यांना अजूनही नियुक्ती मिळालेली नाही आहे. इतर जे मंडळ कृषी अधिकारी आहेत त्यांना नियुक्ती दिल्याबद्दल आम्ही कृषी विभागाचे व माननीय मंत्री महोदयांचे आभारी आहोत. परंतु उरलेले जे अधिकारी आहेत त्यांना लवकरात लवकर नियुक्ती द्यावी हे आम्ही विनंती करतो.
आपल्यासोबत हाही आहे. नेमकं या संदर्भात तुमची जी मागणी आहे किंवा तुमच्या जे शिफारस पत्र अडकले या संदर्भात कृषी मंत्र्यांशी काही बोलणं झालं होतं का किंवा त्यांच्या मार्फत पोहोचण्याचा प्रयत्न झाला होता का?
अ, अजूनपर्यंत तरी आ, झालं नाही, पण ते जे काही रिस्पेक्टिव्ह अथॉरिटीज आहेत त्यांच्याकडे आम्ही अ, नित्य नित्यानं पाठपुरवठा अ, पाठपुरवठा करतोय, पण त्यांच्याकडून आम्हाला फक्त आश्वासनं दिले गे- गेले जात आहेत की तुम्हाला एक येत्या दोन तीन दिवसात अ, किंवा मंगळवारी वगैरे मिळेल, पण आतापर्यंत आम्हाला नियुक्तीपत्र काही मिळालेलं नाहीत.
पण तुला आंदोलनाची भूमिका घ्यावी लागली, त्याचा त्याचं नेमकं कारण कुणामुळे हे सगळं काम अडकले, कृषी मंत्र्यांमुळे अडकले की मधले कोणते अधिकारी त्यांच्यामुळे अडकले, असा तुझा कोणावर आरोप आहे का?
सर, आम्ही जेव्हा निवेदनं घेऊन जात होतो तेव्हा तुमची नियुक्ती येईल, म्हणजे ह्या महिन्यात येईल, पुढच्या महिन्यात किंवा ह्या वीकला येईल असं सांगत आले होते, परंतु नेमकं कारण काय होतं हे आम्हाला समजलं नाही.
जोपर्यंत आमच्या सर्वांच्याच नियुक्तीपत्र येणार नाही तोपर्यंत आमची आंदोलनाची भूमिका तशीच राहील आणि त्याच अनुषंगाने इथेच ये ती बॅनरबाजी करण्यात आलेली, जे म्हणजे की पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा, मुलाखत आणि त्यानंतर नियुक्ती असायला पाहिजे होती, पण इथे आंदोलनाची भूमिका आलेली आहे कारण की त्यांचं नियुक्तीपत्र म्हणजे शिफारस पत्र अद्याप आलेलं नाही. आणि त्यामुळे जर पाहिलं तर महाराष्ट्रात तीनशेहून अधिकच्या जागा ज्या आहेत त्या अधिकाऱ्यांच्या राखीव आहेत, म्हणजे त्याच्यावर कोणीही नाही आणि त्यामुळे अनेक जिल्ह्यात आणि तालुक्यात अडचणी निर्माण होत्या. आणि त्यातच ऐंशी अधिकारी जे संपूर्णतः मुलाखत परीक्षा देऊन पा उत्तीर्ण झालेले आहेत त्यांच्या शिफारसीचं पत्र अद्याप त्यांच्या हातात दिलं नाही. त्यामुळे आता शासन या संपूर्ण अधिकाऱ्यांचे आंदोलनाची भूमिका गंभीररित्या घेणार की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कविता गिरीसह मी अजय माने, pudhari news, Mumbai.